नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मुळशी तालुक्यातील वळणे गावात आदिवासी समाजातील एका पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर गावातील शंकर साबळे याने अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीला या अमानवी कृतीमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागलाय. या घटनेनं परिसरात संतापाची लाट उसळली असून शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क संघटक स्वाती ढमाले, जिल्हा परिषद सदस्य सागर काटकर यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन आरोपी शंकर साबळेला चोप दिले. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली. पीडित मुलीच्या तक्रारीवरून पौड पोलीस स्टेशनमध्ये शंकर साबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. या अमानवी घटनेविरोधात गावकऱ्यांमध्ये संताप असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होते आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.